नमस्कार. आपल्या जीवनात वास्तुशास्त्राचे विशेष महत्त्व आहे. जर वास्तुशास्त्रात सांगितलेल्या नियमाचे योग्य पालन केले तर त्याचे होणारे परिणाम खूप शुभ आणि समृद्धी असतात. दुसरीकडे जर वास्तूचे नियम योग्यरित्या पाळले नाही तर त्याचे परिणाम नकारात्मक देखील असू शकतात. वास्तुशास्त्रानुसार काही गोष्टी अशा आहेत की ज्या कोणालाही न सांगता दान कराव्या. मान्यतेनुसार जेव्हा तुम्ही या गोष्टी कोणाला न सांगता दान करता तेव्हा तुमचे नशीब एका रात्रीत बदलते. वास्तुशास्त्रानुसार मंदिरातील शिवलिंगाला जल अर्पण करण्यासाठी तुम्ही तांब्याचं दान करावं. जेव्हा कुणी तुम्ही दान केलेल्या तांब्यातून भगवान शिवाला जल अर्पण करते तेव्हा तुम्हाला जसे फायदे देखील मिळतात. वास्तुशास्त्रानुसार तुम्ही कोणालाही न सांगता मंदिरात एक आसन दान करावे. जेव्हा तुम्ही हे दान करता तेव्हा बरेच लोक त्या आसनावर बसून पूजा करतात. असे केल्याने तुम्हाला त्या व्यक्तीच्या पूजेचा काही फायदा देखील मिळतो. वास्तुशास्त्रानुसार मंगळवारी कोणालाही न सांगता आगपेटी दान करावी. असे म्हटले जाते की असे केल्याने तुमच्या आयुष्यात येणाऱ्या अनेक समस्यांपासून मुक्तता मिळते. वास्तुशास्त्रानुसार तुम्ही कोणालाही न सांगता तिजोरीत मीठ दान करावे. असे केल्याने तुम्हाला पुण्य मिळते. जर तुम्ही नियमितपणे दान केले तर तुमच्या आयुष्यात पैसा येऊ लागतो असे देखील मान्यता आहे. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.